चालू आहे. मतदार यादीतील जास्त करून मुस्लिम समाजाची नावं कट झालेली आहेत, काय सांगा?
ते तर पहिल्यांदा मुस्लिम समाजाच्या मतांचं भांडवल करून राजकीय स्टंट करण्याचे आमचे विरोधक या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि त्यांनी कुठलं कामच केलं नाही. मुस्लिम समाज काय इतर कुठल्याही समाजाचं काम केलं नाही. काम न करता मतं कशी घ्यायची अशा पद्धतीचा हा आरोप आहे, त्याकडे आम्ही दुर्लक्ष करतो. दुसरा प्रश्न राहिला ऑब्जेक्शनचा. जे दुबार मतदान आहे ते आज आधार लिंकवरती कुठं आहे हे आपल्याला आज कळतंय. जर एखादी व्यक्ती आज कोरेगाव मतदारसंघामध्ये पण मतदान करते आणि साधारणतः 20 वर्षापूर्वी लग्न झालेलं आहे त्या व्यक्तीचं आणि ती वाई तालुक्यामध्ये आहे. वाई तालुक्यामध्ये मतदान करायचं, आमच्याकडे येऊन पुन्हा मतं द्यायची, मुंबईत मतदान करायचं, पुन्हा आमच्या इथे येऊन मतदान करायचं, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीची चेष्टा आहे. खऱ्या अर्थानं संविधान मारणारी लोक आज त्या ठिकाणी त्यांचं पितळ उघडं पडल्यामुळं बाहेर पडलेले आहेत. मी जाहीर आव्हान देतो, हा जे चुकीचं आहे ते 100% चुकीचं असेल. ज्यांनी ऑब्जेक्शन घेतलंय, ऑब्जेक्शन घेणं मतदार यादीवरती हा गुन्हा नाही आहे. प्रत्येक जण स्वतःच्या ऑब्जेक्शनला उत्तर देऊ शकतो. परंतु ह्यांच्या पोटदुखी एक आहे, यांना भीती एक वाटते की त्यांनी जे आधार कार्ड जोडलेलं आहे ते बोगस आहे, असा माझा आरोप आहे. आणि माझी प्रशासनाला विनंती आहे की जे आज लोक त्या ठिकाणी ऑब्जेक्शनला उत्तर देतील त्या सगळ्या लोकांचे आधार कार्ड तपासावी. जे खऱ्या अर्थानं सत्य असतील त्या सगळ्यांना मतदानाचा अधिकार मिळालाच पाहिजे आणि त्यांच्या बाजूने मी माझा वकील द्यायला तयार आहे. परंतु ज्या लोकांनी आधार कार्डची पुढची बाजू लावून पाठीमागचा पत्ता कोरेगाव मतदारसंघातला आणला असेल तर अशांवरती फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत, तिथल्या पार्टी प्रमुखांवरती फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजेत. त्याचं कारण असं आहे, मागच्या निवडणुकीमध्ये पत्रकार मित्रांना एक नम्रपणे सांगतो, माझ्या विरोधात महेश शिंदे नावाची एक व्यक्ती उभी करण्यात आली होती. त्या व्यक्तीचं गाव कुठलं दाखवलं होतं? चिंचनेर निंब. त्या व्यक्तीचा करार कुठला करण्यात आला होता? कोडोलीचा. ती व्यक्ती कुठल्या गावची आहे? उमगावची. मग आज जर अशा पद्धतीची जर लोकशाहीची हत्या करणाऱ्यांना हा अधिकार पोचतो, मग असे जर प्रकार घडत असतील या ठिकाणी आमचे सागर विरकर आहेत, त्यांना विचारा, त्यांच्या प्रभागामध्ये 38 मतं ही तारगावची आहेत, कोरेगाव तारगावची, त्यांची इथं प्रॉपर्टी दाखवा मला.
त्यांचा भाडेकरार दाखवा, त्यांचं इथलं लाईट बिल दाखवा, हा विचारण्याचा अधिकार आम्हाला नाही आहे का? त्या त्या स्थानिक लोकप्रतिनिधी त्यांचे अधिकार आहेत, त्यांनी पण त्यांचे अधिकार वापरावेत, काहीच अडचण नाही आहे. तुम्हाला जर आमचं कुठलं बोगस मतदान वाटत असेल तर तुम्ही वापरा अधिकार. ऑब्जेक्शन घेणं म्हणजे का नाव डिलीट करणं आहे का? ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्याच्यात लोक बोलू शकतात आणि कुठल्याही समाजाचा प्रश्न नाही आहे. 12,000 ऑब्जेक्शन आहे. मग आता उलटा आरोप आहे यांच्यावरती, बोगस मतदान.
कोरेगाव शहरात 1200 पैकी फक्त 120 मतं मुस्लिमांची, त्यातली पण 30 मयत आहेत.
टोटल 12,000 ऑब्जेक्शन आहेत, 10 ते 12,000 ऑब्जेक्शन आहेत. कारण हे मतदान मतदारसंघातलं नाही आहे. आज खेड सारख्या ग्रामपंचायतीमध्ये मतदार यादीमध्ये प्रशासनाला पैसे देऊन हजार हजार दीड दीड हजार मतं गेंडामाळातली, सातारा शहरातली, ज्यांचं तिथं घर नाही, त्यांचा बंगला नाही, काही असं मतदान त्या ठिकाणी टाकलेलं आहे. आज काही ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये जर तुम्ही पाहिलं, 6 नंबर प्रभागातले जर मतदान असतील तर ते वर कुठं टाकलेलं आहे? 17 मध्ये टाकलेलं आहे. 17 मधलं 2 मध्ये टाकलेलं आहे. ह्याच्यात सुसूत्रता आणायची आहे का नाही आपल्याला? ह्या सुसूत्रता आणण्यासाठी हे केलेलं आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, कोरेगाव शहरामध्ये एकूण 1200 ऑब्जेक्शन निघालेले आहेत. मुस्लिम समाज कोरेगाव शहरामध्ये आता 19%, बरोबर, 19%. 1200 पैकी 19% ऑब्जेक्शन आहेत का? 10% सुद्धा ऑब्जेक्शन आहेत, 8% ऑब्जेक्शन सगळ्यांवरती. ज्या लोकांचं आधार कार्ड मुंबईत सापडतंय आणि पुण्यातही सापडतंय, असं काही नाहीये. आज 1200 मतापैकी फक्त 120 नावं मुस्लिम आहेत, काहीच नाहीये त्या मानाने. त्यामुळे कुठल्याही एका जातीसाठी नाही. मग बाकी ह्यांची का नावं गेली नाहीत? असं कोण आहे का की ज्याचं नाव जाणीवपूर्वक आलं असेल तर त्यांनी ऑब्जेक्शन द्यावं, आधार कार्ड दाखवावं, घर दाखवावं. 30-30 वर्ष आज जळगाव सारख्या ठिकाणी मुली लग्न होऊन गेल्या, 30 वर्ष झालं तरी आज या ठिकाणी त्यांचे नाव आहे. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीची हत्या करणाऱ्यांचं हे काम आहे आणि आज त्यांच्या पोटात पोटसूळ उठलाय. मी तर माझ्या प्रशासनाला डायरेक्ट या ठिकाणी विनंती करतो, आपण या प्रकाराची ज्यांनी ज्यांनी मतदान केलेली आहेत इथं येऊन बोगस आधारे त्यांच्यावरती राष्ट्रीय सुरक्षा कायद्याच्या अंतर्गत गुन्हे दाखल केले पाहिजे. कारण हा आधार कार्ड हे राष्ट्रीय सुरक्षिततेचं एक महत्त्वाचं ओळखपत्र आहे. त्याच्याशी छेडछाड करणं हे फार चुकीचं आहे आणि त्यासाठी त्यांनी तसे गुन्हे दाखल केले पाहिजेत. प्रामाणिकपणे आणि सुदृढपणे लोकशाही जपणं हे लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांचं कार्य असतं. आणि ते कार्य जर आज या कोरेगाव मतदारसंघामध्ये होत असेल तर मी प्रामाणिकपणे सांगतो, मी त्याचं जाहीर समर्थन करतो. परंतु जर एखाद्याचं नजर चुकीने त्याचं कुठेही मतदान नाही आणि जर त्याला जर त्याच्यापासून वंचित राहायचं असं होत असेल तर त्यांच्या नावासाठी घेण्यासाठी आम्ही आमच्या खर्चाने वकील द्यायला तयार. अजून याच्यात काही कुणाला क्लॅरिफिकेशन पाहिजे असेल तर आम्हाला भेटा. मी काही इलेक्शन पुरता येणारा आमदार नाही, इथंच राहतोय, इथंच राहून जनतेची सेवा करतो. जाणीवपूर्वक एखाद्या समाजाला भडकवायचं कामं करू नका आणि ह्या चुकीच्या गोष्टींमुळं आज समाजातल्या या ठिकाणी दरी निर्माण होते. आज समाज एकसंध राहायला पाहिजे, प्रेमानं राहायला पाहिजे, या विचाराचे आम्ही आणि त्या विचारानं आम्ही पुढे जाऊ.
आता जे समाज इथं जमा झाला याच्यातली बी काही लोकांचं नाव कट झाले ते काय सांगा?
कट नाही झालेली, नावं आले असतील त्याला ऑब्जेक्शन आलेलं आहे.
कट नाही झाले अजून. ऑब्जेक्शन आहेत.
नाही, एकच मिनिट, पहिले ऑब्जेक्शन लागलेली आहे, कट कुणाची नाव
ऑब्जेक्शन.
कुणाचंच झालं नाही.
तुम्ही सांगा. जर एखादा माणूस जर त्या प्रभागामधला एखादा नगरसेवक आहे, समजा स्मारकातले नगरसेवक असतील, जर त्याच्या स्मारकामध्ये त्याच्या जर मतदार यादीमध्ये त्याचं नावच नसेल, त्या व्यक्तीचं नाव आलंय, तो स्मारकात राहत नसेल तर त्यांना ऑब्जेक्शन घ्यायचा अधिकार आहे का? तुम्ही मला सांगा.
आहे.
100% आहे.
आहे ना.
तो राहतो कुठे? 17 नंबर प्रभागात राहतो. त्याचं नाव कुठं आलंय? 10 नंबर प्रभागात आलंय. मग ते नाव कुठं आलं पाहिजे होतं? 17ला आलं पाहिजे होतं. मग त्यांनी तिथं लिहून दिलं पाहिजे की माझं नाव 10 नंबर प्रभागात आहे.
हे नगरसेवकांनीच घेतलेले नाव आहे इथे ना, इकडे तिकडे.
हा, जी काय असेल ते ना.
पण आपल्याला सुचतता आणली पाहिजे का नको?
मग आम्ही सांगितलं प्रत्येक वेळा, पण ते आपल्या परत घेत घेत राहतात ते न सांगता.
मग आता सोपं आहे ना, पण ऐकून घ्या ना. आज आम्ही सुद्धा लक्षात घ्या, आपल्या आपल्या स्वतःच्या जवळच्या ज्या लोकांची बाहेर नावं गेलेली आहेत, आमचीच त्याच्यात 3-4 हजार नावं असतील जे आमची बाहेर गेलेली आहेत नावं ते.
आमची इकडं तिकडं अशीच झाली वाटते.
मग आमची पण तशीच झालेली आहेत.
कोरेगावचा नागरिक फिरोज बागवान. काल मला संशय आला म्हणून मी साहेबांना विचारलं, बाबा मुस्लिम समाजाचे मतदान एवढे कट होत्यात, तर साहेबांनी मी लिस्ट चाळली, लिस्ट चाळून 1200पैकी 120च मतदान मुस्लिम समाजाचं आहे, त्यातनं मैत 20 आहे आणि 20 लग्न जाऊन बाहेर गेलेले आहेत. आणि ही नावं मुस्लिम समाजाची डबल डबल झाल्यामुळं दुबारा झाल्यामुळं एवढी मुस्लिम समाजाची नाव आहेत आणि मुस्लिम समाजाला काही अडचण आहे ती मी महेश शिंदे पशी सांगितलेलं आहे. तर कुणाची काय अडचण असले, माझा डबा माझा मी आहे तरी माझं नाव आलंय, तिने माझे संपर्क साधावं, मी राहुल दादाला बोलून ते नाव हे करू शकतो.
तुमचं स्वतःच नाव आलंय ना त्याच्यात?
आलंय की.
मग?
आलं की, मी कुठं नाव म्हणते, माझं बी आलंय, पण मी चाळल्यानंतर एखादे 100 पैकी 100 पैकी 100 मार्क पडत नाही, थोडंफार इकडं तिकडं होणार. माझं बी नाव आलेलं आहे, त्यात मी बी जबाबदार आहे. त्यात दुरुस्त करण्याची अजून संधी आहे. कुणाची काय दुरुस्त करायचे मुस्लिम समाजात त्यांनी संपर्क साधावं, मी राहुल दादाला बोलून दुरुस्ती करून घेऊ.
काल तर 700 म्हणत होता तुम्ही आले, कुणी सांगितलं
तुम्हाला? काल कोणी सांगितलं
700 आले, मी भावनिक झालो, बोललो मी 700-800 मतदान मला एका व्यक्तीने सांगितलं 700-800 मत
शहानिशा करून बोलायचं, असं तुम्ही बी सांगितलं मग.
बरं, असू दे, तुम्ही आता तुम्ही त्यांना बोलू देत की आता.
नाही, नाही. मला 700-800 मतदान कळाले मुस्लिम समाजाचे आल्यात म्हणून मी ती काल बोललो.
तुम्हाला खोटं सांगितलं, दिशाभूल केली.
मला खोटं जरा का ऐकण्यात आलं, दिशाभूल झाली माझी. तर मी काल बोललो
पत्रकार.
पत्रकारांच्या समोर बोललो मी, बाबा आमच्या मुस्लिम समाजाचे 700-800 नावं आमच्यावर अन्याय होतोय, त्याच्यासाठी शासनाने दसका घ्यावं. पण मी नीट अभ्यास केल्यानंतर 120च मतदान मुस्लिम समाजाचे, 1200 पैकी 120 आहे मतदान, त्यातनं 20 माहीत आहे, 20 लग्न होऊन गेलेले आहेत आणि काय काय लोक इथनं परगावाला मुस्लिम समाज गेलेत, ह्याला ही मी मान्य केलेलं आहे. 70-80 नावं राहत्यात, त्यांची कोणाची काय अडचण असली तिने संपर्क साधावा, मी दादासाहेबाकडून ते करून घेतो.